ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज विशेष म्हणजे सांगायचं की आपल्याकडे विचारण्यात आलंय की म्हटले आज आमुषा दुपारी संपत्ती, मग आजपासून मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार चालू केले तर चालतील का, असा हा प्रश्न विचारलाय. या प्रश्नाचं मी उत्तर देणारच आहे, परंतु आज आज श्री अभय अरविंद कोपर्डे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त ओंकारेश्वरास शिव अभिषेक करण्यात आला. त्यांच्यासाठी प्रार्थना करण्यात आली की त्यांना जीवनामध्ये सर्व काही मिळो, चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, ते सदैव आनंदी राहावं आणि त्यांच्या काही मनोकामना असतील त्या पूर्ण व्हाव्या अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली. तसेच शांता केंग या ताईचा पण आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आलंय आणि त्यांच्या आरोग्यासाठी मी प्रार्थना केली. त्यांनी पण सदैव आनंदी राहावं, त्यांना चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, त्यांना काय जीवनामध्ये काय मिळवायच्यात गोष्टी त्या मिळो अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि पुढील कार्यक्रमाच्या विषयी बोलतो. मंडळी, पण हे वाढदिवस आहेत, आज वीस तारीख आहे, तर मी थोडंसं बोलतो या वीस तारखेबद्दल. तर आता ही स्त्री आणि पुरुष हे दोघांसाठी बी काही गोष्टी लागू होतात. या वीस तारखेला जन्मणारी व्यक्ती म्हणजे की एकतर ही चंद्रग्रहाचा त्याच्यावर म्हणजे चंद्र ग्रह आहे त्याचा जी प्रभाव राहतो, जास्त चंद्राचा प्रभाव राहतो, अशा व्यक्ती ही चंचल असतात. त्यांचं मन जरा स्थिर नसतं, चलबिचल चलबिचल होतं. तशा ते मनानं खूप चांगले असतात, प्रेमळ असतात, म्हणजे सगळ्यावर माया करतात, पशु पक्षी मानव सगळ्यावर त्यांची माया असतं. त्यांच्या मनामध्ये द्वेष वगैरे असल्या भावना येत नाहीत त्या, म्हणजे त्यांच्या म्हणजे मनामध्ये कुणाविषयी वाईट भावना शक्यतो येत नाही. आता थोडंफार असू शकतात काही कधी समजा त्रासच झाल्यानंतर, परंतु असे माणसं ही निर्मळ मनाचे असतात. फक्त यांचा एक प्रॉब्लेम काय आहे की जसं चंद्र हळूहळू कलाकलाने मोठा होतो आ आणि कलाकलाने कमी होतो, ही जी सारखं चंचलताच राहते ना, हा जीवनामध्ये त्यांच्या प्रॉब्लेम येतो तसा. म्हणजे त्यांच्यात प्रगती बी होते, कधी मध्ये ते थोडंसं प्रॉब्लेम काही आलं की थोडं खाली बी चालतं, वरी चालतं, म्हणजे सतत हे राहतं. पण त्यांचं मन चंद्रासारखं शीतल, प्रसन्न, चांगलं असतात ती माणसं. कोणीही असेल, वीस तारखेला ही जी जन्मणारी व्यक्ती आहे ती खूप चांगली आहे. ती चार चौघात मिसळून राहणारे असतात, सगळ्यावर प्रेम करणं मी तर म्हटलं ना, म्हणजे भावना त्यांच्या चांगल्या असतात आणि त्यांची ब बोलण्याची कला, बोलणं व्यवस्थित असतं सर्व काही. फक्त त्यांची एक गोष्ट जरा जरा त्यांना त्रासदायक ठरते. त्यांना जर एखाद्या वेळेस राग आला ना कुणाबद्दल, त्यांच्या मनामध्ये जर त्यांना जर एखाद्या व्यक्तीबद्दल त्यांना जर राग आला ना, ते मग क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीवर जमत नाही त्यांना, थोडं सुद्धा कमी जास्त जमत नाही. ते थोडीही गोष्ट ते मनाला लागून घेतात. समोरच्या माणसानं थोडीशी चूक जरी केली, त्यांच्या मनाविरुद्ध जर वागलं तर त्यांच्या मनाला खूप लागतं. मग ते मनाला लागलं की त्या माणसाविषयी खूप त्यांचा म्हणजे मनामध्ये आता ते सांगायसारखं नाही, असं टेन्शनमध्ये येतात ते. आणि शक्यतो कुणाला ते त्रास देत नाहीत. अशा व्यक्ती शक्यतो कुणाला त्रास देत नाहीत. पण त्यांना जर त्रास झाला, काही काही प म्हणजे लिमिटेडपर्यंत सहन करतात, पण त्यांना जर त्रास झाला ना अशा व्यक्तींना, तर ते त्रास मग ते सहन करू शकत नाही. ते समोरच्याचा मग ते कार्यक्रमच करतात ते, त्याला आयुष्यभर सुद्धा विसरणार नाहीत मग त्याच्या चुका. असे काही काही मनामध्ये आता सगळ्यालाच ह्या गोष्टी लागू पडतात असं नाही, पण थोडंसं कमी जास्त असतं, हे एक अंदाज असतात, एक हे केलेले असतात. तरी त्याच्यावर सगळ्यांनी काही मनावर लागून घेऊ नका. वाईट बोलल्याबद्दल काही तुम्हाला वाईट नाही मी, पण असतं प्रत्येक माणसामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात. चांगल्या माणसात म्हणजे गुण वाईट असतात तसं काही नसतंय. नाण्याच्या दोन बाजू म्हणतात ते तसंच प्रकार आहे ना, एक चांगली असते एक असतं, तसं असतं, चलत असतं. त्याच्यावर काय म्हणा नाही, मी एक आपलं सहज बोलून गेलो, तुम्हाला एक माहिती सांगितली. पण आपला मेन प्रश्न होता की आजपासून गुरुवार धरायचे का नाही, तर आजपासून गुरुवार धरू शकतात, म्हणजे पूजा करू शकतात. गुरुवारची मार्गशीर्ष महिन्यातली जी पूजा आहे ती आज दुपार एकच्या नंतर तुम्हाला पूजा मांडता येते. ज्यांना इच्छा आहे त्यांनी मांडू शकतात. मार्गशीर्ष महिन्यातली तुम्ही गुरुवार करू शकतात. ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. तर मंडळी जास्त वेळ घेत नाही. आज अमावस्यानिमित्त आपल्या मंदिरात कार्यक्रम चालू आहे सध्या, अन्नदान वगैरे अशा कार्यक्रमाची चाल तयारी चाललेली, तर मला तिकडे गडबड आहे. तरी मी या कार्यक्रमाद्वारे तुम्हाला आमंत्रण देतो की तुम्ही जर जवळपास असाल, तुम्हाला शक्य असेल तर प्रसादासाठी जरूर या, हं? असं मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे आमंत्रण देतो आणि हा कार्यक्रम इथेच थांबवतो. परत भेटणारच आहे पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.